तर साम टीव्हीच्या बातमीनंतर लातूरमधील शेतकऱ्याला सरकारकडून आता मदतीचं आश्वासन देण्यात आलेलं आहे आणि यानंतर या शेतकऱ्यानं साम टीव्हीचे आभार मानले आहेत.
शेतीच्या मशागतीसाठी बैल परवडत नसल्याने लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्यातल्या वृद्ध दाम्पत्याने स्वतःच आता अवताचा जो खांद्यावर घेतलेला आहे. मागच्या दोन दिवसापासून हा शेतकरी आपल्या शेतीमध्ये मशागतीचे काम करतोय. साम टीव्हीने सर्वप्रथम ही बातमी लावून धरली आणि त्यानंतर कृषी मंत्र्यांनी देखील या शेतकऱ्याला मदतीचं आश्वासन दिलंय.
साम टीव्हीचे आभार करते मी. हा. हे लेकरं आले माझे, काय तर मला सरकारनं मदत करतो म्हणजे मदत करावं. हे का लय आमचे कष्ट आहेत, आम्हाला कशाचीच मदत नाही. लेकराचं पूर्ण शेतातलं पूर्ण तसंच करता आमची दखल कोणी घेत नाही. बरे काही लेकरं आल्यात घेतल्यात, एवढा उपकार झाला, त्याचे आभार मानते मी.
दहा वर्षापासून हे काम करतो आम्ही, तरी आतापासून माझी कोणी दखल घेतली नाही. आता कोण दिले की कोण आहे फोटो पाठवले.
डोळ्यात पाणी दिसायला, ह्या वयात काम होत नाहीत, ह्या वयात काम करायला
काय करावं काय करावं साहेब, ह्याच्यामध्ये नाही इलाज आहे म्हणून करणं हे श्वासन दिल्यास हे बरी काही भरोसा कुठं आहे.
डोळ्यात पाणी.
जेवल्याशिवाय कोणचं बी अवतन खरं नाही. अवतन दिल्यात परंतु जेवल्याशिवाय मला अवतन देऊन गेले बरं, जेवल्याशिवाय खरंच नाही की आतापासून मला कुणाचंच हे नाही.
Sandeep Bhosale, Saam T V news, Latur.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.